त्यावेळेस मी भाऊंच्या म्हणजे कृपेने सरपंच झालो होतो. सेम सेम कॉपी दिसते भाऊंची आणि यांची सेम कॉपी दिसते.
की 90% मतदान आमच्या गावरदरा गावचं झालं, तर तिथं तेवढा आमचा शेवटचा म्हणायचं शेवटचाच फोन झालेला.
जिथं गाडी जात नव्हती तिथं स्वतः भाऊ माझ्या गाडीवरती बसून प्रचार केलेला आहे.
रेल्वेचा डबा बुकिंग केला होता.
बाया माणूस होता होय तो सोनाबरी बाया ना असंच पोरग देऊ दे देवा.
तुला सांगू का बापाच्या वरचा तू हो.
आम्ही या ठिकाणी रमेश भाऊंनाच खऱ्या अर्थानं ह्याच्यामध्ये पाहतोय.
होम टू होम कोणच नाही, पहिल्यांदा तुम्ही आला असं.
चटणी भाकर खाली त्याचे उपकार आहेत आमच्यावरती.
खडकवासला विधानसभेचे तीव्र इच्छुक असलेला उमेदवार स्वर्गीय सोनेरी आमदार ramesh wanjale यांचा मुलगा mayuresh wanjale याच्या वारी विधानसभेची या उपक्रमाच्या 50 गावांमधील भेटीबाबतचा त्याचा अनुभव आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिला आहे आणि नसेल पाहिला तर तो व्हिडिओ वर I button अथवा व्हिडिओच्या शेवटी देण्यात आलेला आहे, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की पहा. तर आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ग्रामस्थांशी केलेली बातचीत या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ कशाला घालवायचा, पाहूयात कोण काय म्हणाले. तत्पूर्वी पुन्हा एक आठवण, mayuresh wanjale याच्या स्वर्गीय सोनेरी आमदार ramesh wanjale यांच्याबद्दलच्या आपल्या भावना व्हिडिओच्या खाली कॉमेंट्सच्या माध्यमातून व्यक्त करू शकता आणि मयुरेशच्या प्रचाराचे असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चेकमेट टाईम्सच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचे नोटिफिकेशन्स मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करायला विसरू नका. अभंगांमध्ये असलेली mayuresh wanjale यांची रुची कशी आली हे त्यांनी या ठिकाणी उद्घृत केलेलं आहे. आपण वाडी गावात आहोत. या गावातील काही ग्रामस्थ मान्यवर लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय वाटतं तुम्हाला आज तुमच्या गावामध्ये ramesh wanjale यांचे पुत्र आलेले आहेत, एकूणच त्यांच्याबद्दल काय अनुभव, काय सांगाल?
भाऊ आणि मी एका दिवशी सरपंच झालेलो आहोत आणि तसा मी त्या दिवसापासून सरपंच आहे. भाऊंचे एवढंच उपकार आहेत माझ्यावर की ज्यावेळेस मी सरपंचीचा फॉर्म भरायला गेलो होतो त्यावेळेस भाऊंची माझी मैत्री तालमीत असल्यापासून भाऊंना आम्ही एकत्र थोडे दिवस तालमीत होतो. मी राजाभाऊ हागोण यांच्या तिकडे गेलो. ज्यावेळेस भाऊं मला 2 जातीचे दाखले काढायचे होते, मला कलेक्टर याच्या तहसीलदार कचेरी बी माहिती नव्हती, त्यावेळेस भाऊंनी मला एक, त्यावेळेस शंकरराव जाधव तहसीलदार होते, त्यांच्याकडून मला एक 10 मिनिटात दाखले काढून दिले ते OBCचे. त्यावेळेस मी भाऊंच्या म्हणजे कृपेने सरपंच झालो होतो. 97 96 97ची गोष्ट आहे. भाऊ आयरेगावचे सरपंच झाले, मी गोगरवाडीचा सरपंच झालो. त्यावेळेस माझं वय साधारण 22 ते 23 होतं. तेव्हापासून मी गावचा सरपंच आहे.
एकूणच त्यांच्याबद्दलचं अजून काही वेगळी आठवण सांगू?
भाऊंना मी एकत्र 10-15 वर्ष होतो. भाऊंचा स्वभाव हा, भाऊ सर्वांच्या पाया पडायचे आणि मी भाऊंच्या फक्त पाया पडायचो. भाऊ म्हणायचे तू माझ्या पाया पडू नकोस, म्हणजे भाऊंचं आणि माझं एकदम असं जिव्हाळ्याचं नातं होतं.
बरं, आता भाऊंना तुम्ही जवळून पाहिलंय, मयुरेश रावांना पण तुम्ही जवळून पाहताय,
सेम सेम कॉपी दिसते भाऊंची आणि यांची सेम कॉपी दिसते.
तुम्हाला आता काय वाटतं की रमेश भाऊंच्या स्वप्नातला मतदारसंघ एक निर्माण करण्यात
100% करतील, 100% करतील.
कशा शुभेच्छा द्याल तुम्ही आगामी?
एक नंबर आगामी ते भावी आमदार होते एवढीच सदिच्छा त्यांना देतो, शुभेच्छा देतो.
काय तुम्ही पण रमेश भाऊंचे जवळचे आहात, तुम्हाला एक अनेक अनुभव आहेत भाऊंबद्दल काय?
आम्हाला अनुभव म्हणजे हे मयूरदादा जसे फिरतात तसे पहिल्याच वेळेस आमच्या गावात आले, घरी आले, ते आम्हाला काय माहिती नव्हतं की कुठल्या पक्षाचे की कुठल्या काय, हे काहीच माहिती नव्हतं. एवढा रमेश भाऊंनी आम्हाला जीव लावला. नंतर त्यांना तिकीट भेटलं मनसेकडनं. मनसेकडनं तिकीट भेटल्यानंतर आमच्या गावात आमच्या तरुणांनी इतका जल्लोष केला की 90% मतदान आमच्या गावावर गावचं झालं. आणि तिथून पुढं आमची भाऊची आणि आमची भाऊ आम्हाला सुर्वे पाटील म्हणून, आम्ही त्यांच्यापेक्षा लहान असताना सुर्वे पाटील म्हणायचे. मग आमचे असे कल्याण डोंबिवलीचं इलेक्शन लागले होते, त्यावेळेस आमच्या गावातले कार्यकर्ते घेऊन आम्ही गेलो होतो. त्यावेळेस माझी आल्टो गाडी होती. तर एक असा किस्सा झाला की आम्ही हॉटेलवरती गेलो तर म्हणले पाटील तुमचं पिल्लू लय पळते या, कारण का ह्यांच्या मोठ्या गाड्या, माझ्याकडे आल्टो होती. तर ते अनुभव लय भारी. आणि तिथं हॉटेलवरती एवढे भावांचे आम्ही असे 25-30 जण असे बैठक बसली की त्यांचे जे मनातलं काय असेल, मी त्यांचे काय हे कशा बसणीवर आली, कशी झाली, काय झाली, सर्व ते व्यवस्थित सर्वांना समजून सांगायचे. माझ्यावर काही कार्यकर्ते असे होते की एक 17-18 वर्षाचे बी कार्यकर्ते होते, एक भाचा होता, अजून एक दुसरा होता. ते भाऊ काय म्हणले की हिथनं गेले की कुठं जायचं, कोल्हापूरला तालमी जायची, तालीम करायची, तुमचा तालमीचा काही खर्च असेल तुम्ही करणार, तुम्ही फक्त हिथनं गेले की तालमीत जायचं. सर्व तयारी झाली. आणि काय थोड्या दिवसानंतर टोलनाक्याचं हे आंदोलन होतं, त्या आंदोलनाला आले आणि मला पहाटेचा फोन केला की म्हणले की सूर्य पाटील आपले कार्यकर्ते घेऊन टोलनाक्यावरती आपल्याला आंदोलन करायचे. तर तिथं तेवढा आमचा शेवटचा म्हणायचं शेवटचाच फोन झालेला. मग ते आंदोलन झाल्याच्या नंतर भाऊंचं हे झालं.
ठीक आहे, आता तुम्ही अनुभव घेताय, mayuresh wanjale तुमच्याबरोबर आता तुमच्या गावामध्ये पण फिरलेले आहेत. कसा एकूण दोघांमध्ये काय साधर्म्य वाटतं, दोघांच्या स्वभावात तुम्हाला काय वाटतं? तर भाऊंचा वर्णन कसं कराल किंवा मयुरेश भाऊंचं काय?
आता ही कार्बन कॉपी आहे, भाऊंची कार्बन कॉपी आणि मयूर मायाशी फिरलेलं आहे आणि त्याला बी समजलं की कसं काही गावामध्ये त्यांची भाऊंचं हे केलेले आहे, म्हणजे वृद्ध लोकांच्या बी तोंडामध्ये भाऊंचं नाव होतं आणि त्यांचीच कॉपी ही आहे. त्यामुळं ह्याच्यावरती लय प्रेम आहे आमच्या जरी गावाचं, म्हणजे सगळ्याच खोऱ्याचंच आहे प्रेम त्यांच्यावरती. आणि ही कार्बन कॉपी 100% विजयी होणार.
म्हणजे एकूणच सगळ्या खोऱ्याचं प्रेम mayuresh wanjale आणि ramesh wanjale यांच्या नावाभोवती फिरताना दिसतंय. कसा आहे तुमचा अनुभव, तुम्ही तुमचा अनुभव?
आता सांगायचं म्हणलं स्वर्गीय आमदार रमेश भाऊ वांजळे आणि मयुरेश दादा वांजळे ह्यांची जर तुलना केली तर दोघांमध्ये जसं पावलं पाऊल टाकतं तशी भाऊंची छबी होती, तशीच मयूर दादांची छबी पावलावरती पाऊल टाकण्याची छबीची. आता भाऊंविषयी बोलायचं, मी तर लहान होतो, मतदानाचा हक्क पण होता. भाऊ आले ना गावडदाऱ्यावरती, भाऊंचा बड्डे होता. ज्यावेळेस भाऊ अख्खे पब्लिक होतं, पण ज्यावेळेस गावडदऱ्याचं नाव निघालं ना त्यावेळेस भाऊंनी म्हणजे जागा करा गावडदऱ्याच्या माणसांना पहिलं स्टेजवरती माझ्या गुच्छ देण्यासाठी करा. आणि एवढं सांगू इच्छितो की भाऊ आहे ना, असं मोठा आहे बारीक आहे हे असं कधी समजलं नाही. मी स्वतःची टू व्हीलर होती, जिथं गाडी जात नव्हती तिथं स्वतः भाऊ माझ्या गाडीवरती बसून प्रचार केलेला आहे. आणि मी आता मयुरेश दादाकडे बघितलं तर भाऊंच्या पावलावरती पावलंच आहे. आता सांगायचं म्हणलं तर जसं आता तुम्ही मयुरेश दादाकडे पाहिलं आणि भाऊंकडे पाहिलं तर कुणी म्हणू शकतं, आता आमच्या गावडदऱ्यामध्ये प्रचार चालू होता, मग आपलं आमदारकीला उभं राहायचे, सगळं घरोघरी जाऊन कार्यक्रम चालू होता. जिथं माणूस जाऊ शकत नाही, पावलात चिखले, पाय तुडवत पूर्ण पावसाने भिजलेले, तरी एकही घर चुकवायचं नाही, सगळ्या घरी जायचं. आता आमची लहान बाळी, पण हा भाऊ मयुरेश दादा आमच्या घरी येऊन 10 मिनटं का होईना, ज्या लहान मुलं असन कोण असन ज्याच्या घरी जाईन त्याला चॉकलेट म्हणा जे खाऊ असन ते सगळ्यांना द्यायचे आणि आवडीने कडव घेऊन आपले हिंडवायचे, खेळवायचे. आता माझी स्वतःची भावाची मुलगी आहे, तिच्यासाठी दादांनी अर्धा तास वेळ घरी दिला, तिच्या संग खेळत बसली होती. मी जिथं जाईन तिथं ती म्हणायची भाऊ लई भाऊ भाऊ करतोय, म्हणलं प्रेमच तेवढं आहे. <laughs> आता मी सांगायचं म्हणजे मी मूळ गाव माझं गावडदरा आहे. हे दादा इथं आलेले आहेत गोगलवाडीत. काल गावडदऱ्यामध्ये पूर्ण होम टू होम, घर टू घर प्रचार चालू होता. जर भाऊंविषयी सांगायचं म्हणलं तर की भाऊंचा मुलगा इथं आलाय गोगलवाडीत, आज प्रचार तर केलेला आहे गावडदऱ्यात, पण आम्हाला दादांसाठी आम्ही इथं आलेलो आहे मयूर दादांसाठी. आणि भाऊंनी आमचं गाव गावडदरा हे दत्तकच गाव घेतलेलं होतं. आणि जे आमचं गाव तो गावामध्ये होते जे नागरिक असं आम्ही लहान मुलं हे ते सगळं काशी झालं, हरिद्वार, कन्याकुमारी, इथं घर टू घर ना आम्ही तर आहे ना आमच्या घरातले आहेत ना, आमची ऑल फॅमिली होती आणि अख्ख्या गावातले होते ना, जे गावडदरा गावावरती जेवढा खडकवासला मतदारसंघ होता त्या गावामध्ये भाऊने फक्त आमचं गावडदराच गाव दत्तक म्हणून घेतलं होतं आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि आम्ही अभिमान पूर्ण करू शकतो.
म्हणजे एकूणच प्रेम लहान मुलांमध्ये सुद्धा रमणारा हा नेता असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल?
भावी आयुष्य आहे आमदारच म्हणून पाहण्याची इच्छा आहे, हीच इच्छा.
तुम्ही देखील रमेश भाऊंना ओळखताय, आज मयुरेशराव तुमच्या गावात आलेत, कशा वाटतंय तुम्हाला एकूणच आतापर्यंत किती जण आले असतील इथं, काय एक यांच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये काय फरक वाटतो?
भाऊंचं पहिल्यापासून गावात येणं होतं आणि भाऊंचे मत म्हणजे बायाचे याची ट्रिप काढली होती आपली कन्याकुमारी, तर अख्खा भाऊंनी रेल्वेचा डबा बुकिंग केला होता आणि अख्खी पंचक्रोशी भाऊंनी तिकडे नेली होती कन्याकुमारीला आणि तशीच कॉपी आता मयूर शेटने चालवलेली आहे मागं. एवढंच बोलू शकतो मी.
बाया माणूस होता होय तो सोनाबरी बाया ना असंच पोरग देऊ दे देवा.
एवढी मोठी पुण्य होती आम्हाला आयुष्यभर मरेपर्यंत काशी नसती मिळाली, पण आमच्या भाऊंनी आम्हाला काशी दावली, पण आमचे भाऊ आमच्या शेवटपर्यंत टिकले नाही.
नसतीच मिळाली, पण आम्ही चौघांनी पण केली आणि एवढी भारी झाली ना, 7 दिवस होती, 7 दिवस.
एवढी आमची इच्छा होती की आता पाठीमागं आहेच उभे, त्यांना आपण सहकार्य 100% करणार.
नादच केला
उभं राहिलं ना तरी त्याला मत देणार नाही, पण या रमेश भाऊच्या पोराला 100% देवी शपथ घेऊन
तुमचा विजय असो.
आणि वांजळ्यांनी खरंच त्यांच्या परांना आशीर्वाद चांगले लागून अगदी सुखी हो, देवा परमेश्वरा चांगला जागा दे त्यांना, एवढंच.
बाकी काही काळजी करू नको, 100% नाही 101% तुया करता पाहिजे तेवढं येऊ नको काय,
एवढंच पाहिजे.
रगड उपकार झाले बिचाऱ्याचा.
तुला सांगू का, बापाच्या वरचा तू हो, लक्षात घे. आम्हाला मी तुला सहकार्य करणार, बापाला केलं तसं करणार. आलं का देणार तुझ्या? एकदा धावलं संपलं.
खडकवासल्याचे लोकप्रिय आमदार कैलासवासी रमेश भाऊ वांजाळे यांनी खरं तर प्रत्येक माणसाच्या नाही तर प्रत्येक कुटुंबाच्या घरामध्ये असं देवासारखं घर निर्माण केलं होतं. आम्ही या ठिकाणी रमेश भाऊंनाच खऱ्या अर्थानं ह्याच्यामध्ये पाहतोय. भाऊंना या ठिकाणी माझ्या ग्रामस्थांच्या वतीनं, आर्वी तानाजीनगर ग्रामस्थांच्या वतीनं, मित्रमंडळांच्या वतीनं भाऊंना लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी देतो.
कोणच फिरत नाही. आता मी एवढ्यात मी किती ग्रामपंचायत आमदार की खासदार किती पाहिले, होम टू होम कोणच नाही. पहिल्यांदा तुम्ही आला असं आमच्या आईला विसरा किंवा एखादा नेता आमच्या घरी तरी कोण आलाय?
पण आम्ही त्यांना एवढं मानत होतो, पण आता काही योगायोगाने पुढचे दिवस नाही ते आले, नाही तर खरंच Pune शहराचा सारा काय पालट झाला असता. पण माणूसच एवढा भारी होता, लोकांचं त्यांच्यावर लय प्रेम होतं.
म्हटलं असं सहज आलं ना, इतकं वाईट वाटतं ना, एवढा जीव लावणारा माणूस नाही पाहिला.
मी खानापूर गावामध्ये 99 म्हणण्यापेक्षा 101% जे आहे ना स्त्री लोक जे आहेत ना यांना प्रतिसाद देणार, ही आजही माझा शब्द लिहून घ्या.
कारण की ज्या वेळेस जी व्यक्ती आपल्या सर्वसामान्य माणसाच्या घरी येऊन चटणी भाकर खाली, त्याचे उपकार येत आमच्यावरती.
म्हणजे रमेश भाऊ वांजळे यांनी केवळ काशी यात्रा नाही घडवल्या तर अनेक अशा प्रकारच्या यात्रा घडवल्या. त्या आठवणी देखील आज ग्रामस्थ निरनिराळ्या गावांमधले, आज 50 गावांमधली लोक याच पद्धतीच्या प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहेत. आणि या ग्रामस्थांना मयुरेश वांजळेच, जसं की ramesh wanjale यांची, सोनेरी आमदार ramesh wanjale यांची अर्धवट राहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा आमदार म्हणून पाहण्याची इच्छा झाल्याचं या नागरिकांच्या प्रतिक्रियेमधून आपल्याला पाहायला मिळतंय. चेकमेट टाईम्सच्या या वृत्ताबद्दल आपल्याला काय वाटतं व्यक्त व्हा कमेंट बॉक्समध्ये.